पुण्यामध्ये चेन चोरीच्या घटना आज देखील सर्रास घडत आहेत. निर्जन रस्त्यावर एकट्या दुकट्या महिलांना हेरून हे भामटे महिलांच्या गळ्यातील चेन, मंगळसूत्र ओरबाडून दुचाकीवरून पळ काढतात. दरम्यान असाच एक प्रकार सध्या घडला आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की दुचाकीवरून एक चोरटा आला आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या आजींना त्याने पत्ता विचारण्याच्या बहाण्याने गुंतवले आणि क्षणार्धात त्यांची चेन ओढली. तेवढ्यात आजींनी आरडाओरडा सुरू केला. त्यांच्या सोबत असलेल्या 10 वर्षांच्या नातीनं धाडस करून थेट त्या चोराला तोंडावर मारलं. त्यानंतर या चोरट्याने पळ काढला आहे. त्यामुळे मोठा अनर्थ देखील टळला आहे. या घटनेचं CCTV footage viral झाल्यानंतर या छोट्या मुलीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या छोट्या मुलीचं नाव वृत्ता असं आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.